आणि जनाबाईला दळू लागत असताना जनाबाई, कारण योगी यांचे ध्याने ध्याताना तोडसी तो तू आम्हा पासी मागे पुढे. योगी लोकांच्या स्वप्नात देव जात नाही, परंतु आमच्या साधू संतांच्या माग पुढे राहून त्यांचं रक्षण करतो, नवे नवे त्यांची कामे करतो देव. याचं एकमेव कारण एवढंच आहे की भगवंतावर अपार श्रद्धा. माझा भगवान परमात्मा जे करेल ते योग्यच करेल, माझं जे काही करायचं आहे ते तोच करणार आहे. तो माझं चांगलं करो किंवा वाईट करो, करीसी ते देवा करी माझे सुखी. तुला काय करायचं ते देवा कर, आमचं काम काय आहे फक्त तुझं नाव घ्यायचं. आणि आमचं जर काही बदनामी झाली तर त्याला कारण बी तूच आहेस. तुझाच भक्त असा झाला म्हणतील आम्हाला, आम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. म्हणजे याला अनन्य भाव म्हणावं. आणि असं जर तुम्ही त्या भगवान परमात्म्याला शरण गेलो तर मला तुम्हाला कुठलीही गोष्ट करायची गरज नाही. साधं साधं उदाहरण सांगतो. मंगळवेढाच्या ठिकाणी संत चोखा मेळा.